सर्वकार्येषु सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू.
मामा या, तुमची या. या, या. युगे 28
सर्व
शोभा कुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा देखा, चरणी गाये भीमा उद्धारी जना. जय देव जय रंगा हरी पांडुरंगा, रुक्मिणी वल्लभा राईच्या वल्लभा, पाये जीवलगा जय देव जय. धन्य वेरुळनाथ क्षेत्र बाळा, तोरणाची कमळे वनमाळा गळा, राई रुक्माबाई राणी या सकळा, ओवाळी ती राजा वाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे मध्ये सोडून देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडु, रुक्मिणी वल्लभा राईच्या वल्लभा, पाये जीवलगा जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, हो साधू संत येती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करती. जय बाळू मामा आरती आले, मामाचे त्यांनी तत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजवता, आशीर्वाद देती. देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव जय. दीन दुबळ्यांना मामा रक्षिती, निपुत्रिकाला संतान देती, कन्या रोग्याला औषध महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळू मामा, जय देव जय. व्रत विठ्ठलावर मामाची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता, आदमापूर क्षेत्रे समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना मामा.
जय बाबाजी हो.
मात्रे करिले मानव देहासी. जय गणराया श्री भूवर जडमुडता राया.
जगाच्या मापान मापान, अरे मोजता.
नांदेड जिल्ह्यात नांदुसा गाव, निळकंठ जनकवाड भक्ताचे
बाळूमामाचे बांधिले मंदिर, भक्त निळकंठ पाटील थोर. बाळूमामा.
भक्त निळकंठ पाटील, बाळू निळकंठ पाटील थोर.
बाळूमामाचे बांधिले मंदिर, भक्त येतात एकांतात. बाळूमामाचे बांधिले मंदिर,
बाळू मामाचे बांधिले मंदिर, भक्त निळकंठ पाटील थोर. बाळू मामाचे बांधिले मंदिर, भक्त निळकंठ पाटील थोर.
बाळूमामाचे बांधिले मंदिर, भक्त निळकंठ पाटील थोर. बाळूमामाचे मंदिर, भक्त निळकंठ येतील थोर.
भक्त गेले आदमापुराला, मूर्ती मामाची आणली घराला. भक्त गेले आदमापुराला, बाळू मामा आणील घराला, इथे घडविले आदमापुर, भक्त निळकंठ पाटील थोर. बाळू मामाचे बांधिले मंदिर, भक्त निळकंठ पाटील थोर.
हो बाळू मामाचे बनले मंदिर, भक्त निळकंठ येतील थोर. बाळू मामाचे बनले मंदिर, भक्त निळकंठ येतील थोर.
भक्त गेले हो पंढरपुराला, विठ्ठल रुक्मिणी आणली घराला.
भक्त गेले हो पंढरपुराला, विठ्ठल रुक्मिणी आणली घराला.
भक्त गेले हो पंढरपुराला, विठ्ठल रुक्मिणी आणली घराला, इथे घडविले पंढरपूर, भक्त निळकंठ पाटील थोर. बाळू मामाचे बांधिले मंदिर, भक्त निळकंठ पाटील थोर.
बाळू मामाचे बनले मंदिर, भक्त निळकंठ येतील थोर. बाळू मामाचे बनले मंदिर, भक्त निळकंठ येतील थोर.
भक्त गेले हो शेगावाला, गजानन बाबा आणले घराला.
भक्त गेले हो शेगावाला, गजानन बाबा आले घराला.
भक्त गेले हो शेगावाला, गजानन बाबा आणले घराला, इथे आनंद सागर, भक्त नीलकंठ पाटील थोर. बाळू मामाचे बांधिले मंदिर, भक्त नीलकंठ पाटील थोर.
बाळू मामाचे बांधले मंदिर.
भक्त
पाटील थोर.
पुण्य.
बेनकवाडे, राहणार नांदुसा. निळकंठराव बेनकवाडे आमचे दीर आहेत आणि त्याची खूप देवावर श्रद्धा असून त्याने स्वतः पंढरपूरला जाऊन विठ्ठल रुक्माची मूर्ती आणली आणि आदमापूरला जाऊन याची मूर्ती आणली, बाळूमामाची आणि गजानन महाराजाची आणली. दर आमोशाला भंडारा जेवण करतात आणि तंटामुक्ती अध्यक्ष असून सगळा कारभार त्याचा चांगलं सगळ्याला समजून हे करून.